हे हा हॅलो नमस्कार, मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर मी आज जात आहे जय जय स्वामी समर्थ सिरियलच्या शूटिंगसाठी. तर चला भेटूयात सेटवर.
श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आपलं नेहमीप्रमाणे काम चालू आहे. माझे कपडे घालून झालेले आहेत, तर मी आता फेटा बांधतोय. आता फेटा बांधून मी सेटवर जाईन. आणि मी नेहमीच कामं स्वतःच करतो. तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहीतच असेल. हा आहे आपल्या अक्कलकोटमधील स्वामींचा मठ आणि स्वामींच्या मठामध्ये सीनची रिहर्सल चालू आहे. आणि इकडे चंदन सरांना माईक लावतोय. हे आहेत आपले एकनाथ सर.
सीनची रिहर्सल करून झाली, माईक लावून झालेला आहे. इकडे कॅमेरा सेटिंग पण झालेली आहे आणि सीन डन झालेला. लंच ब्रेक झाला. हे आहे आपलं आजचं जेवण. आज फुल डे मठामध्ये स्वामींच्या शूटिंग होती. त्यानंतर साडेतीन वाजले, ब्लॅक टी घेतली.
हॅलो गाईज, तर मठामध्ये आमचा एक सीन कंप्लीट झालेला आहे आणि आता थोडा ब्रेक आहे, तर म्हटलं चला जरा फिरून येऊया.
आमचे स्वामींच्या मठामध्येच अजून दोन ते तीन सीन बाकी होते. आता सेकंडचा सीनचा मास्टर कंप्लीट होऊन क्लोज कटिंग चालू होती, त्यामुळं सगळे आम्ही असं निवांत वाट बघत बसलेलो होतो. इकडे अंजली बहुतेक पिक्चरच बघते.
झाला बघून? नाही पॅकअप होणार.
थांब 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 थांब.
नाही पॅकअप.
तिकडे बघ, तिकडे बघ.
अरे मेकअप वाला आहेस तू, तुला काही गरज नाही सवनी करायची, व्यवस्थित करायची असं.
मला नाही येऊन देते बघ.
अरे तू पण ये, तू पण ये, बोल. तिकडे सीन चालू आहे, सीन, आणि आपण इकडे निवांत बसलो. तुझं कुंकू कोणी पुसलं?
मी पुसलं, माझा पती गेला.
मेला
कालचा कंटिन्युटीचा चेंज होता, त्यामुळे तो सकाळचा चेंज मी आता चेंज करून दुसऱ्या सीनसाठी जातोय. आणि आमचा आज मठामध्येच सीन आहेत. मी तुम्हाला मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये बोललो आहे की आमच्या सेटवर आता सध्या गुरुचरित्राचं पारायण चालू आहे. त्या आम्हाला Swami गुरुचरित्राचं पारायण सांगतायत. आम्ही गावकरी आणि स्वामींचे सगळे भक्त सेवक सगळे आम्ही ऐकत बसलेलो आहे. तर चला जाऊया सेटवर.
माझा चेंज झालेला आहे आणि मी सेटवर निघालो आहे. आणि वरून असा व्ह्यू दिसतो खालचा. वर म्हणजे आमच्या चेंजिंग रूम आहेत त्या वर आहेत. आणि हे आहे आपलं अक्कलकोट. इकडे तुम्हाला झोपड्या दिसत असतील, बरेच झाडं आहेत आणि नवीन लोकेशन पण मध्ये तयार केलेली मी ती मला व्हिडिओमध्ये दाखवलेलीच आहेत. आणि आता इकडे आपला मठ रेडी झालेला आहे. आता नाश्ता ब्रेक होणार आहे थोड्याच वेळामध्ये आणि नाश्ता करून मग पुढचा कंटिन्यू सीन होणार आहे. आणि इकडे नाश्ता ब्रेक झालेला आहे. आज रगडापुरी आहे नाश्त्यामध्ये आणि नाश्ता करून झालेला आहे.
हॅलो गाईज, तर आत्ता आमचा मठामध्ये एक सीन होता. Swami आम्हाला गुरुचरित्राचं पारायण सांगतात आणि पारायण झाल्यानंतर Swami सगळ्या गावकऱ्यांची आणि Swami त्यांच्या सगळ्या भक्तांची परीक्षा घेत आहेत. म्हणजे अहंकाराची परीक्षा असते ती, की एक दगड असतो तो सगळ्यांना उचलायला सांगतात आणि त्यातून एक शिकवण आहे की अहंकार माणसांमध्ये कितीपर्यंत असतो. आणि हा एपिसोड तुम्हाला लवकरच बघायला मिळेल आपल्या जय जय स्वामी समर्थ या सिरियलमध्ये कलर्स मराठीवर. तर आत्ता मी डिटेल्समध्ये त्या सीनविषयी काही सांगू शकत नाही. तर सीन खूप छान पद्धतीने झालेला आहे. आता थोड्या वेळामध्ये क्लोज असतील आणि त्यानंतर पॅकअप होईल. आता आठ वीस झालेत, नऊची शिफ्ट आहे, तर साडेनऊपर्यंत पॅकअप होऊन जाईल. चला तर भेटूया नंतर.
तर गाईज, नऊ वाजून वीस मिनिटं झालेले आहेत आणि फायनली पॅकअप झालेला आहे. तर चला आता जाऊया घरी.
आज उशीर झाला आहे शूटवरून येण्यासाठी, तरी लेट आल्यामुळं माधुरीताईंनी इकडे बनवलेली आहे गरमागरम अशी खिचडी आणि इकडे असे पापड तळून घेतलेले आहेत. तर खिचडीचा वास असा एक नंबर सुटलाय, काय सांगू तुम्हाला, खतरनाक. या सगळे जेवायला.
हॅलो गाईज, मी घरी पोहोचलो, फ्रेश झालो. इकडे खिचडी केलेली, खिचडी खाऊन झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा आणखी नवीन एका अशाच व्लॉगमध्ये. धन्यवाद.